पद्मशाली शिक्षण संस्था संचलित मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूलचं पहिलं स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं.
प्रारंभी प्रमुख अतिथी ग्रामीण पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांच्या हस्ते नटराज पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर ग्रामीण पोलीस उपाधीक्षक विजयालक्ष्मी कुर्री यांनी आपल्या भाषणात CBSE शाळेचं महत्त्व पटवून दिलं. पूर्वीच्या विद्यार्थ्यांना CBSE बोर्डाची कल्पना नव्हती. आज अशा शिक्षण पद्धतीचा देखील अवलंब केला पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
मी मूळची सोलापूर शहरातलीच, पूर्व भागातली, तेलुगू समाजातून, पद्मशाली हे माझ्या या समाजातून मी मोठी झालेली. त्या समाजानेच आपल्या या शिक्षण क्षेत्रामध्ये पद्मशाली शिक्षण संस्था 113 वर्षापासून ही संस्था चालू आहे. त्या माध्यमातून मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम तेव्हापासून शिक्षण संस्था पण आपल्या पूर्व भागातल्या मुलांना शिक्षण देत आलेलं आहे. ते करत असताना काळाची गरज म्हणून जसे शिक्षणाची व्याप्ती वाढत गेलेली आहे आणि त्या व्याप्तीनुसार आपला पण समाज कुठे मागे पडायला नको. इव्हन आपल्या समाजामध्ये पूर्व भागातली शाळा म्हटले तरी सुद्धा फक्त आपल्या समाजापुरतीच ती शाळा सीमित नसून या शाळेमध्ये प्रत्येक समाजातले मुलं शिक्षण घेतलेलं आहेत आणि उच्च शिक्षित झालेले आहेत आणि त्यांचं जीवन उच्च एका स्तरावरती त्यांनी आता सध्या विराजमान आहेत. अशा या शिक्षण संस्थेने CBSE ही जी काही पॅटर्न आलेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, NCERTची म्हणा, त्या पॅटर्नची शिक्षण संस्था यांनी सुरुवात केलेली आहे.
विजयालक्ष्मी कुर्री यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी केला. मुख्याध्यापिका रसिका किल्लेदार यांनी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम, सचिव दशरथ गोप, विश्वस्त निलेश सरगम यांचा सत्कार केला. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, विश्वस्त मल्लिकार्जुन सरगम, श्रीनिवास इप्पाकायल, हरीश कोंडा, अमित श्रीराम, खजिनदार गोवर्धन कमटम, रमेश बोद्दुल, संगीता इंदापुरे, देणगीदार आशाताई सरगम यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक मुख्याध्यापिका रसिका किल्लेदार यांनी केलं.
तर सर्व उपस्थितांना माझा नमस्कार. आज आपण मातोश्री आशाताई अंबादास सेंट्रल स्कूलचे पहिले ऐतिहासिक स्नेहसंमेलन सादर करत आहोत. तर या पहिल्या स्नेहसंमेलनाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून माननीय विजयालक्ष्मी कुर्री मॅडम आपल्याला लाभल्या आहेत. त्यांचा परिचय मी थोडक्यात सांगते. आता काही माणसं जी असतात, काही माणसं आपल्या स्वकर्तृत्वाने आपल्या क्षेत्रामध्ये एक वेगळाच ठसा उमटवतात आणि त्यापैकीच एक आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सोलापूर ग्रामीण पोलीस उपअधीक्षक माननीय विजयालक्ष्मी कुरी मॅडम. 16 ऑक्टोबर 1971 हा मॅडमचा जन्मदिवस. सोलापुरातील पूर्व विभागात एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील हे एका टेक्स्टाईल मिलमध्ये मुनीम म्हणून काम बघायचे आणि त्यांची आई चरख्यावर सूत काढून हातमागाच्या साड्या विणण्याचे काम करायची. तरीही अशा परिस्थितीत कुरी मॅडम यांनी स्वतःसाठी एक ध्येय निश्चित केलं आणि एक धाडसी निर्णय घेतला की पोलीस लाईन मध्येच करिअर करायचं. मॅडमचं शिक्षण आहे BSc M.Ed. 1996 मध्ये MPSC मार्फत सरळ सेवा पोलीस उपनिरीक्षक पदी त्यांची भरती झाली.
प्रथमच पार पडलेल्या या स्नेहसंमेलनात नर्सरी विद्यार्थ्यांनी फ्लॉवर शो, LKG विद्यार्थ्यांनी ॲनिमल शो, UKG विद्यार्थ्यांनी आयकॉनिक पीपल, ग्रेड 1 विद्यार्थ्यांनी फॅशन शो, ग्रेड 2 विद्यार्थ्यांनी मोबाईलचे दुष्परिणाम या नाटकाद्वारे आपल्या कलागुणांचं प्रदर्शन केलं आणि विविध नृत्याविष्कार दाखवत रसिकांना मंत्रमुग्ध केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नीता पुठ्ठा आणि सनुजा शिंतो यांनी, तर आभार प्रदर्शन श्रुतिका आणि शालिनी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी शाळेच्या पालकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.